सर्वाहुनी निराळा. कीर्तिनंदजी गजबे साहेब म्हणतात, सर्वाहुनी निराळा सर्वाहुनी निराळा राजा जय भीम आहे. की सर्वाहुनी निराळा राजा जय भीम आहे आणि जगात ताजा ताजा आजही जय भीम आहे. अरे, जे करतात जय भीमचा मान आणि सन्मान कीर्तिनंदा, अशा भीमवाल्यांना माझा जय भीम आहे.
अशा जय भीमवाल्यांना माझा जय भीम आहे.
तर बघा, आज ही नवीनच वंदना आपल्या मोर पहिल्यांदा या बेला भंडारा इथे सादर करतोय का. मानवता अवघी देते सलामी. थोडा चाटी बनव दादा. हा, हा, हा. एक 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 बोल पे तवज्जो चाहूंगा. जितने भी बेला के लोग हैं, सर्व शासकीय कर्मचारी, सर्वांनी का माझ्या माय माऊल्यांनो, जो बुद्धिजीवी माणूस या पृथ्वीच्या तलावात ते जन्मलेला आहे, त्या सर्वांनी का मानवता अवघी, मानवता अवघी देते सलामी.
मानवता अवघी देते सलामी, मानवता अवघी देते सलामी.
मानवता अवघी देते सलामी, जिगरीबाज त्या शूरवीराला.
मानवता अवघी देते सलामी, मानवता अवघी देते सलामी,
मानवता अवघी देते सलामी, मानवता अवघी देते सलामी, जिगरबाज या शूरकृतीला.
मानवता अवघी देते सलामी,
शूरकृतीला.
मानवता अवघी देते सलामी,
मानवता अवघी देते सलामी, जिगरबाज या शूर कृतीला. बघा, बाबासाहेबाच्या कृतीला सुद्धा सलामी देत आहे. बाबासाहेबांना केलेल्या कामाला, बाबासाहेबाच्या कामाला ही सलामी आहे. कशी आहे का? मानवता अवघी देते सलामी,
मानवता अवघी देते सलामी, मानवता अवघी देते सलामी,
मानवता अवघी देते सलामी, जिगरबाज या शूरकृतीला. भीम मर्दाने, भीम मर्दाने मर्दाबा, भीम मर्दाने मर्दाबा, उभे जाळिले मनुस्मृतीला. भीम मर्दाने मर्दाबा, उभे जाळिले
मनुस्मृतीला. भीम मर्दाने मर्दावानी, उभे
महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी आमचे मोठे बंधू कार्तिकजी तिरपुडे यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. माझा हा दुसरा वेळ आहे या स्टेजवर. मनोजभाऊ मेश्राम आणि संपूर्ण बेलावासी आणि संपूर्ण आयोजक कमिटी, खूप खूप धन्यवाद. तुम्ही मला दुसऱ्यांदा बोलावलं आणि त्यांच्याकडनं खूप काही धम्मदान मला मिळालं, आभारी आहे. आणि त्यांचंही म्हणणं आहे, मानवता अवघी देते सलामी,
मानवता अवघी देते सलामी, मानवता अवघी देते सलामी,
मानवता अवघी देते सलामी, जिगरबाज या शूर कृतीला.
भीम मर्दाने, भीम मर्दाने मर्दावानी, भीम मर्दाने मर्दावानी, उभे जाळिले मनुस्मृतीला. भीम मर्दाने उभे जाळिले मनुस्मृतीला. भीम मर्दाने मर्दावानी. बघा, बाबासाहेब ग्रंथवेडे होते. बाबासाहेबाची ग्रंथाची नौका विदेशावरून येताना पाण्यात बुडाली, म्हणून बाबासाहेब किती दिवस रडले हो. पण बाबासाहेबांनी असं एकच पुस्तक का जाळलं असेल? ग्रंथवेडे बाबासाहेब. बाबासाहेबांच्या हातात एक वेळा जर पुस्तक पडत होतं, ते त्या पुस्तकाला बाबासाहेब कधी हात लावायचे नाही. एक वेळा वाचलं की ते संपूर्ण जीवनात त्यांनी एक वेळा वाचलं की कोणताही पान नंबर विचारा, बाबासाहेब सांगत होते. पण एकच पुस्तक असं काय असेल असं त्या पुस्तकात जे बाबासाहेबाला जाळावं लागलं? सोचने वाली बात है. म्हणून तर कवी म्हणतोय, भीम मर्दाने मर्दावानी, भीम मर्दाने मर्दावानी, उभे जाळिले मनुस्मृतीला. भीम मर्दाने मर्दावानी, उभे जाळिले मनुस्मृतीला. भीम मर्दाने मर्दावानी, उभे जाळिले मनुस्मृतीला. भीम मर्दाने मर्दावानी. पहिलं कडवे का? बाबासाहेबांचा संघर्ष हा व्यवस्थे विरुद्ध होता, कारण व्यवस्था परिवर्तन विषय होता भीमाचा. पहिलं कडवे का? चवदार केले, चवदार केले जगणे अमुचे, चवदार केले
जगणे अमुचे, चवदार केले जगणे अमुचे,
चवदार केले जगणे अमुचे, चवळीदारचे ते पाजून पाणी.